Ramtek वनपरिक्षेत्रातील T fifty three नर वाघ दुसऱ्या वाघासोबत अधिवासाकरिता झालेल्या लढाईत जखमी झाला. अहवालानुसार त्याची जखम नैसर्गिकरित्या बरी होत नव्हती, त्यामुळे त्याचे फोटो व व्हिडिओ क्लिपची तपासणी व पशुवैद्यकीय अधिकारी यांचे अभिप्राय मिळाल्यानंतर या वाघाला रेस्क्यू करण्याचा निर्णय पेंच व्याघ्र प्रकल्पाने घेतला. आज देवलापार वनपरिक्षेत्रातील खुर्सापार बीटमधील कक्ष क्रमांक पाचशे नऊ मधील जुन्या पडक्या संरक्षण कुटीमध्ये T fifty three वाघ घुसला. त्याबाबत माहिती मिळताच विवेक राजूरकर वनपरिक्षेत्र अधिकारी देवलापार, राहुल शिंदे वनपरिक्षेत्र अधिकारी चोरबावली, डॉक्टर निखिल बनगर पशुवैद्यकीय अधिकारी पेंच व्याघ्र प्रकल्प, जलद बचाव पथक, विशेष व्याघ्र संरक्षण पथक यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि T fifty three नर वाघाला यशस्वीरित्या रेस्क्यू केली. वाघाच्या दोन्ही डोळ्यांच्या मधल्या भागात खोल जखम असल्याने त्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. तसेच पुढील नियमित उपचारासाठी वाघाला पिंजऱ्यात ठेवण्यात आले आहे. सदर रेस्क्यू मोहीम डॉक्टर प्रभुनाथ शुक्ला उपसंचालक आणि पूजा लिमगावकर सहाय्यक वनसंरक्षक अवैध शिकार प्रतिबंधक कक्ष पेंच व्याघ्र प्रकल्प maharashtra यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. maharashtra T V twenty four साठी अजय मेहरकुळे, Ramtek.